अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अंकुश हा रागाने आतमध्ये आलेला असतो. तो त्याचा दरवाजा बंद करून घेतो. अबोली मागे मागे येऊन अंकुश सर प्लीज दरवाजा उघडा असं म्हणत असते. तो काही ऐकायला तयार नसतो. एकीकडे मनवा तिच्या वस्तीत आलेली असते. तिच्या आईची गोदडी घेऊन ती जवळ घेऊन म्हणते, आई आज मी तुझा बदला पुरा केला. आज इतक्या दिवसापासून जो त्रास मी सहन केला, ज्या दुःखामध्ये तू सलत आलीस आणि शेवट झाला, त्या दुःखाचा आज मी अंत केला. त्या लोकांना मी आज खूप छळलंय आणि माझा जो बदला होता तो मी पुरा केला. त्यांना खूप वाटत होतं ना की ते सगळं करतील, पण नाही, मी त्यांच्यासाठी सगळं संपवून टाकलंय. त्यांचं कुटुंबाची जी शान होती तिला उद्ध्वस्त केलं. आता अंकुश हा आतमध्ये असतो, त्याला खूप वाईट वाटत असतं. विचार करत असतो की अबोलीला इतकं समजावलं तरीही तिला कळलं नाही. अबोली काही ना काहीतरी घोळ घालून ठेवते आणि मग शेवटी निस्तरावं लागतं. रमा दरवाजात जाऊन म्हणते की अंकुश प्लीज दरवाजा उघडणार आहे, असा किती वेळ आतमध्ये राहणार आहेस? मला माहिती आहे जे काही झाले त्याच्यामुळे सगळ्यांना त्रास झाला आहे, पण जर तूच असा राहणार असशील तर आम्ही काय करायचं? तुझ्या अशा वागण्यामुळे आम्हाला आणखी खचायला होत आहे. असं ऐकल्यावर अंकुश आता बाहेर येतो. त्याला रमाचं म्हणणं पटतं. रमा खुश होते. रमा म्हणते की अंकुश ये बाहेर बस, चल तुला खायला काहीतरी देते. आता अंकुश येतो आणि तिथे बसतो. रमा त्याला नाश्ता घेऊन येते आणि आता रमाला तो म्हणतो की नकोय मला काही, तरीही रमा त्याला खायला देते आणि सांगते की हे घे, खाऊन घे, मगच काहीतरी आपल्याला सुचणार आहे. तितक्यातच समोर क्रिशची आई येते. ती म्हणते की अरे वा, मला तर वाटलं होतं की या घरामध्ये अगदी शांतता असेल, अगदी सुतकासारखे चेहरे झालेले असतील, पण इथे तर सगळं अलबेल चालू आहे. सगळेजण खाताय काय, हसताय काय, गप्पा काय मारताय, खरंच वेगळंच चित्र उभं राहिलं माझ्यासमोर तर. तेव्हा रमा म्हणते की अहो ताई, तितक्यात ती म्हणते की तुम्ही काही बोलू नका, मी आता जे काही बोलते ते तुम्ही ऐकून घ्या. खरंच हे जे काही झालंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाही. याच घरातली एक मुलगी त्या घाणेरड्या वस्तीत राहते हे ऐकून तर माझ्या डोक्याची सणकच गेली आहे. हे खूप विचित्र घडलंय आणि मला हे अजिबात आवडलेलं नाही. अशा कुटुंबाशी आम्ही नातं जोडलं याची आता मलाच लाज वाटायला लागली. ती म्हणायला लागते की आत्तापर्यंत मी क्रिशच्या प्रेमासाठी गप्प होते. क्रिशचं राघूवर प्रेम होतं म्हणूनच मी काहीही बोलत नव्हते, पण आता मला हे मात्र सहन होणार नाही. अबोली म्हणते की प्लीज तुम्ही असं बोलू नका, काय ना राघू आणि क्रिशच्या प्रेमाचा विचार करा. तेव्हा ती म्हणते की हो, त्यांच्याच प्रेमाचा विचार करून आजपर्यंत मी गप्प होते, पण नाही, आता आमच्या घराण्याची काही इज्जत आहे की नाही? तुमच्याशी नातं जोडल्यानंतर लोक आमच्या तोंडात आता शेण घालायला लागली आहेत. समाजात तर तुमचं नाव खराब झालंय, तुमच्याबरोबर नातं जोडलं तर आमचंही होईल. अंकुश म्हणतो की हे काय बोलताय काय तुम्ही?
आम्ही चांगल्या घरातली माणसं आहोत, सभ्य माणसं आहोत आम्ही. प्लीज कुठल्याही प्रकारचं गालबोट आमच्या नावाला लावू नका. तेव्हा मग लगेच क्रिशची आई म्हणते की कसलं गालबोट, अरे ऑलरेडी लागलेलं आहे. तुमच्या घराशी नाव जोडून आमचंही नाव खराब होण्याची पाथा आता आलेली आहे. आणि हे सगळं झालंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्या वडिलांमुळे. अंकुश, तुझ्या वडिलांनी जे काही केलंय ना त्याची चूक आता तुला भोगावी लागते. खरं तर बाप जे करतो त्याची चूक तर मुलाला भोगावीच लागते, पण आता खूप मोठी किंमत तुला मोजावी लागणार आहे तुझ्या नावामुळे. आता मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही असो, पण आता मी एक गोष्ट तुम्हाला ठणकावून सांगायला आली आहे, तीही शेवटची. ती म्हणजे हे सगळं घडल्यानंतर मला आता तुमच्या फॅमिलीसोबत कोणत्याही प्रकारचं नातं ठेवायचं नाही. आज मी सगळ्यांसमोर सांगते की मी राघू आणि क्रिशचं लग्न मोडत आहे, त्यांचं लग्न होऊ शकत नाही. हे ऐकल्यावरती राघू आता रडायला लागते. रमाला बाजूला घेऊन ती म्हणते की प्लीज असं करू नका ना आई, प्लीज असं करू नका, माझं आणि क्रिशचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. पण ती म्हणते की तू विसरून जा राघू आपल्या क्रिशला, त्याशिवाय तुला काही गत्यंतर नाही आणि तू आता क्रिशसोबत राहू शकत नाही, एकच पर्याय आहे तुझ्याकडे. राघू म्हणते की नाही आई, मी क्रिशला विसरू शकत नाही आणि क्रिशही मला विसरू शकत नाही. अबोली तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते की असं करू नका ना प्लीज, मी हात जोडते तुमच्यासमोर. राघू आणि क्रिश एकमेकांशिवाय नाही जगू शकत, त्यांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, ते नाही राहू शकत. तेव्हा मग आता क्रिशची आई म्हणते की ते मला काही माहिती नाही, मी हे लग्न होऊ देणार नाही, काही झालं तरीही या सगळ्या गोष्टी होऊ शकत नाहीत. आणि अंकुश, तू तर आता गप्पच बस, तुला तुझ्या पुढे काही दिसत नाही ना, हे खरंच आहे. तुला तुझ्या नावाचा खूप गर्व होता, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव, तू तुझ्यामुळेच हे सगळं झालंय आणि तुझ्या वडिलांमुळे हे झालंय. मला जर असे वडील असते ना तर मी तिथे जीव दिला असता विहिरीत. तू कसला अभिमान बाळगतोयस? आणि असं म्हणून अबोलीला ढकलून ती जाते. अबोली पायाशी जाते तेव्हा ती म्हणते की पायाशी येऊन नातं जोडत नसतं, नातं हे दोन घराण्यांशी जोडलेलं जातं, असं म्हणून ती निघून जाते. तितक्यातच हे सगळं घडत असताना तिथे मनवा येते. मनवा आल्याबरोबर म्हणते की वा वा वा, लगाना जोर का झटका धीरेसे, असं म्हणून ती आता तिथे चालत येते. त्याच वेळेला अंकुश हे सगळं बघतो. अंकुशला तर अगदी तोंडात मारल्यासारखंच झालेलं असतं. मनवा म्हणते, मला आज खरंच काळजाला थंडक पडली, कारण आज तुमचे चेहरे बघून मला तर खूपच मजा येते. पण मला तर वाटलं होतं की इथे घरामध्ये अगदी अंधार असेल, कोणीतरी गेल्यासारखी भयान शांतता असेल, पण इथे तर सगळं वेगळं चित्र दिसतंय. इथे मग तर खोलीमध्ये उजेड आहे, सगळं काही आहे, पण मात्र तुमचे चेहरे मला बघण्यासारखे झालेत. आज सगळ्यांना त्रास झालाय आणि माझ्या सिस्टरचं लग्न मोडलंय हे पाहून मला खरंच खूप वाईट वाटायला हवं अरे तर, पण मला आनंद झालाय, कारण का तुम्हाला कळेल आता आपली नाती तोडल्यावर आपल्याला काय वाटतं ते. आणि काय हो काकू, माझ्या काकू लागता ना तुम्ही, तुम्हाला आता त्रास सहन होत असेल, आपल्या पोरीला कसा त्रास होतो हे पाहून तुम्हाला वाईट वाटत असेल ना, तसाच त्रास माझ्या आईला झाला होता 25 वर्षापूर्वी. तिनेही माझ्यासाठी त्रास सहन केला होता आणि तिने हे त्रास सहन केला, त्याच्या पुढे तुमचं काहीच नाही हो. बिचारी एकटी होती, सगळा त्रास सहन केला तिने.
आता तर माझ्या सिस्टरचं लग्न मोडलं म्हटल्यावरती बरंच झालं आणि हे सगळं झालंय ते माझ्या पप्पांमुळं. पप्पा कसला पळपुटा पप्पा म्हणायला हवं याला. खरं तर मला याला पप्पा म्हणण्याची पण लाज वाटते, पण काय आहे, नात्याने पप्पा म्हणायला काय हरकत आहे, म्हणूनच मग आपलं पप्पा म्हणाले मी, बाकी काय. असं म्हणून ती आता त्याच्याजवळ जाते आणि म्हणते की बघितलं, तू जे काही पाप उगवलंस ना त्याच्यामुळे आता थोड्या वर्षांनी तुझ्या कुटुंबाला त्रास होतोय. तेव्हा तू हे सगळं केलंस पण आता तुम्हाला भोगावं मात्र लागतंय, हे बघून मला आनंदच झालाय. काका म्हणतो की गप्प बस, जर तुला काही माहीत नसेल ना तर काही बोलू नकोस. तुझ्या आईला मी काही फसवलं नव्हतं. तुझ्या आईला त्या केसमध्ये पकडल्यानंतर मी चांगलं आयुष्य दिलं होतं. तिला महिला सुधारगृहात पाठवलं, त्यानंतर तिच्याशी प्रेम करून तिला लग्न देखील केलं, पण तिलाच ते बोचलं, सुख बोचलं तिला आणि ती पुन्हा त्या घाणीत गेली आणि म्हणूनच मी तिला सोडलंय. जर तुला काहीही माहिती नसेल ना तर काही बोलू नकोस. तेव्हा मग आता मनवा म्हणते की गप्प बस, माझी आई कधीही तशा कॅरेक्टरची नव्हती, तिला कधीही चांगलेपणाच आवडलेला होता. इतक्या वर्ष तिने मला सांभाळलं, तेही धुनी भांडी करूनच सांभाळलं होतं. कुठल्याही घाणेरड्या वस्तीत ती पुन्हा गेली नव्हतीच. तुला जे वाटतंय ते खूप चूक आहे आणि तू जे केलंस ना ते तुझ्या चांगल्यापणासाठी केलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, त्याच्यामुळे तू एका बाईचं आणि तिच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंस. तू माझ्या आईला एकट्यावर सोडल्यामुळे हे सगळं झालंय. तेव्हा मग काका म्हणतो की नाही, तुला जे वाटतंय ते खूप चुकीचं आहे. मनवा म्हणते की अंकुश, तुझा बाप या सगळ्यामध्ये विलन होता. तुझ्या बापामधल्या आणि भावामधल्या भांडणामुळे माझ्या आईची ही अवस्था झाली. मनवा म्हणते की हो, ही गोष्ट खरी आहे. मनवाने सांगितलेला शब्दाने शब्द खरा आहे. तेव्हा गुलाबबाई म्हणते की काय गं, हिच्या पोरीचं लग्न तर आता मोडलं, काय गं राघू, तू येतेस का आमच्या वस्तीवर? आता तुझं लग्न तर मोडलंय म्हटल्यावर काय करणार, चल आमच्या वस्तीवर. काय गं, घेऊन जाऊया काय गं हिला, असं म्हणून ती आता मनवाला सांगत असते आणि मनवा आणि गुलाब तिच्यावर हसत असतात. तितक्यातच तिथे अंकुश जातो आणि अंकुश हा गुलाबवर हात उचलायला जातो आणि गुलाबचा हात आता मनवा धरते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.